अठरा डिसेंबर एकोणीसशे छप्पन साली विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन सर्व भारतीयांसाठी दुःखदा आणि काळाचा दिवस संविधानामध्ये योग्य ते कायदे लिहून बहुजन समाजासाठी भाग्य उजळणारे आणि न्याय बंधुता आणि दंबाचा मार्ग दाखवणारे करोनेचा सा सागर होऊन जनतेसाठी दिनरात तळमळणारे अशा ह्या मा हा जयंती महोत्सव मंडळातर्फे जयंती महोत्सवच्या वतीने विनम्र अभिवादन करते व आदरांजली वाढते बाबासाहेब आंबेडकर कुठल्याच्या कामासंदर्भात ज्या लोकांच्या कुशंका कुशंका आहेत त्याबद्दल आम्ही स्पष्ट जयंती महोत्सवाच्या मार्फत स्पष्टीकरण देतो आहे की सहा डिसेंबरच्या कामासाठी फक्त आपण काम थांबलो थांबवलं होतं कामाचे वर्कऑर्डर निघालेले आहे उद्या पातळीचं काम तुम्हाला जोरात चालू दिसेल त्या संदर्भात आपण लवकरच एक संबंधाची मिटिंग बोलवायची पतून नाही आणि चौकशी मंश इथं नवीन पुतळा आणि नवीन समुद्र असेल अशी मी जयंती मोर्चाच्या वतीने अध्यक्षाच्या आदेशानं मी तर जाहीर करू त्यामधून मी त्याच्याबद्दल काही काही शंका प्रशंसा देऊ नये तुझ्यापासून काम चालू आहे